सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांनी सांगली महापालिकेत घेतली सर्व माजी नगरसेवकांची बैठक सांगली महापालिकेत आज पालकमंत्री चंद्रकांतदा पाटील यांनी आज सर्व माजी नगरसेवकांची बैठक आयोजित केली या बैठकीस आयुक्त सत्यम गांधी अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे भाजपा नेते शेखर इनामदार जिल्हा बँकेच्या उपाध्यक्ष जयश्री वहिनी पाटील जन स्वराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समी दादा कदम पृथ्वीराज पाटील पहलवान पृथ्वीराज पवार अधिकारी माजी अधिकारी माजी नगरसेवक उपस्थित होते यावेळी स्वाती शिंदे योगेंद्र थोरात राजेंद्र कुंभार धीरज सूर्यवंशी निरंजन आवटी रोहिणी पाटील भारती भगत मनोज सरगर हनुमंत पवार संतोष पाटील उत्तम साखळकर दिगंबर जाधव हो, सविता मदने यांच्यासह माजी नगरसेवकांनी आपापल्या भागातील समस्या यावेळी मांडल्या आणि अनेक प्रश्नांची आयुक्त सत्यम गांधी यांनी समाधानकारक उत्तरे दिली यावेळी बोलताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी महापालिकेवर प्रशासक असल्याने अनेक माजी नगरसेवकांनी आपल्या समस्या मांडल्या सगळ्यांच्या समस्या ऐकून अनेक प्रश्नांची महिनाभरात सोडवणूक करण्याबाबत त्यांनी ग्वाही दिल्याचं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे गेले जवळजवळ तीन वर्ष महानगरपालिकेची निवडून आलेल्या नगरसेवकांची नगर मुदत संपल्यामुळे नॉट ओनली सांगली अगदी कोल्हापूर पुणे सगळ्या महाराष्ट्रामध्ये वा तीन तीन चार चार काही ठिकाणी पाच पाच वर्ष प्रशासक राज आहेत एकदा का तो माजी नगरसेवक झाला की त्याची महानगरपालिका दखलच घेत नाही आणि त्यामुळे निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत त्या माजी नगरसेवकांना निवडणुका लढवायच्या आहेत लोक त्यांना प्रश्न विचारत आहेत आणि म्हणून एक माजी नगरसेवकांची नॉट बी जे जे पक्ष म्हणजे आता ही अजून एका महिन्याने पुन्हा घेणार तर कुठल्याही पक्षाच्या माजी नगरसेवकांना एकदा महानगरपालिकेच्या ते नेहमी बसत होते त्या सभागृहात बसायला मिळावं प्रश्न मांडायला मिळावं वस्तुस्थिती समजून घ्यायला मिळावी म्हणून आज बैठक केली होती मी खूप आधीपासून कमिशनरना याचा अजेंडा देऊन असं म्हटलं होतं नव्वद टक्के विषय तुमच्या सुरुवातीच्या प्रस्तावने संपले पाहिजे तसं झालं खूप विषय त्यांनी मार्गी लावून अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याचा विषय असेल अहिल्यादेवी होळकरांच्या कमानीचा विषय असेल किंवा काही ठिकाणी पाण्याच्या टाक्या बांधण्याचा विषय असेल स्वच्छतेचा विषय असेल असल्याचे विषय खूप गोष्टी संपूर्ण बैठकीला बसल्यामुळे खूप वातावरण बैठक संपली पण हे मला मान्यच आहे की प्रश्न खूप साचले आहेत त्यामुळे आज त्यांनी जे मान्य केलं त्याचा दर आठवड्याला मी आढावा घेईन आणि अजून एक महिन्यानंतर पुन्हा एकदा ज्या नगरसेवकांना कळलंच नाही अशी काही बैठक झाली त्या नगरसेवकांसहित पुन्हा बैठक घेऊ रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली